दिनांक 15 जून हा दिवस संपूर्ण जगभर विश्व वृद्ध दुर्व्यवहार जागरूकता दिवस किंवा World Elder Abuse Awareness Day म्हणून साजरा केला जातो. त्यात वृद्ध लोकांसाठी जनजागृती, माहितीचा प्रचार व प्रसार करून मनोधैर्य वाढवण्यासाठी मदत केली जाते. अशाच एका कार्यक्रमात सौ वंदना विनोद बर्डे, अधिसेविका व सामाजिक कार्यकर्त्या यांनी वृद्ध व्यक्ती, महिला व पुरुषांना मनोधैर्य वाढविणारे उपाययोजना सांगितल्या. कोणत्याही प्रसंगी खचून न जाता धैर्याने संकटाला तोंड देऊन सामोरे जावे. या कार्यक्रमाद्वारे मनोबल वाढविले. कोणत्याही परिस्थितीत वाद घालू नये आणि शांततेने आपले जीवन घालवावे यासाठी एकमेकांना भेटणे, योगा, प्राणायाम, मेडिटेशन, व्यायाम करणे, नातवंडांबरोबर खेळणे, एखादा छंद जोपासणे, भक्ती मार्गाचा अवलंब करणे. आजकालची पिढी सुशिक्षित आहे, पण म्हाताऱ्या आई वडिलांना, सासू सासऱ्यांना मानादानाने वागवत नाही, हेळसांड करतात. तर सर्वांनी एकमेकांना समजून घेणे गरजेचे आहे. आजी आजोबा यांचे प्रेम नातवंडांना आवश्यक असते. एकत्र कुटुंब पद्धती खूप जरुरी आहे. मुलाबाळांवर चांगले संस्कार होतात, पण आजकाल ते समजत नाही. या कार्यक्रमामध्ये आजी आजोबा आणि नातवंडे सहभागी झाले होते. खूप छान तीन पिढ्यांचा संगम घडवून आणण्याचा आयोजकांचा प्रयत्न होता. तसेच या कार्यक्रमाला वरोराचे भावना लोया जज, लवीना वकील, रत्नमाला अहिरकर सामाजिक कार्यकर्त्या, योगिता लांडगे सामाजिक कार्यकर्त्या, उज्ज्वला थोरे सरपंच, पोलीस पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी रशिदा शेख व डॉक्टर राजरत्न मूल वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या संपूर्ण टीमने मेहनत घेतली. एकंदरीत वृद्धांना मानसिक आधार देऊन कायदे व नियम समजावून सांगितले आणि आनंदी जीवन जगण्याचा आधार व सल्ला देण्यात आला. नातवंडांनी आजी आजोबांना भेटायचं, विचारायचं, समजून घ्यायचं हे ठासून सांगण्यात आले. कुठल्याही परिस्थितीत आत्महत्या करू नये हेही सांगण्यात आले. नेत्रदान, अवयवदान, रक्तदान, देहदान यांचे महत्त्व समजावून सांगितले आणि ते दान करण्याचे आवाहन केले आणि नेत्रदानाच्या माहितीपत्रकाचे वाटप केले. फॉर्म भरण्यासाठी समजावून सांगितले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.